Shahapur तालुक्यातील खराडे ग्रामपंचायतीच्या पेसा निधीमधून अंबरपाडा कातकरी वस्तीला जोडणाऱ्या पुलाची दुरुस्ती करण्यासाठी निधी देण्याचा झालेला ग्रामसभेचा ठराव डावलून सरपंच व ग्रामसेवकाने चक्क 8 लाख रुपयाची भांडी खरेदी केल्याचा प्रताप उघडकीस आला आहे. याबाबत खराडे ग्रामपंचायतीचे उपसरपंच, ग्रामपंचायतीचे 6 सदस्य, पेसा समितीचे अध्यक्ष यांनी व सुमारे 200 ग्रामस्थांनी सरपंच व ग्रामसेवकाविरोधात शहापूर पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी राठोड यांच्याकडे निवेदन देऊन चौकशीची मागणी केली आहे. 23 जून 2025 रोजी खराडे ग्रामपंचायतीच्या झालेल्या ग्रामसभेमध्ये पेसा निधीमधून अंबरपाडा कातकरी वस्तीच्या नादुरुस्त पुलाची दुरुस्तीसाठी निधी देण्याचा सर्वानुमते ठराव पार पडण्यात आला होता. मात्र सरपंच सकू तुकाराम खंडवी व ग्रामसेवक भालचंद्र घावट यांनी तसे न करता आदिवासी समाजाच्या विकासाचा हक्काचा असलेल्या पेसा निधीचा आदिवासी सदस्यांना विचारात न घेता गैरवापर करून मनमानी पद्धतीने सुमारे 8 लाख रुपयाची भांडी खरेदी करून खर्च केला आहे. हा प्रकार आदिवासी समाजाच्या हक्काची पायमल्ली करणारा आहे, असे तक्रारीत म्हटले आहे. खराडे ग्रामपंचायतीचे सरपंच व ग्रामसेवक यांनी आदिवासी सदस्यांना, ग्रामस्थांना विश्वासात घेतले नाही. त्याचबरोबर पेसा समितीचे अध्यक्ष यांच्या कोऱ्या चेकवर जबरदस्तीने सह्या घेऊन फसवणूक केल्याची तक्रार खराडे ग्रामपंचायतीचे पेसा समितीचे अध्यक्ष संजय सोमा चवर यांनी निवेदनात केली आहे. पेसा समिती अध्यक्षांची कोणतीही मंजुरी किंवा समितीचा कोणताही ठराव नसतानाही व आदिवासी समाजाची मागणी नसतानाही सुमारे 8 लाख रुपयाची भांडी खरेदी करून सरपंच व ग्रामसेवकाने आदिवासी समाजाची घोर फसवणूक केली आहे, असेही तक्रारीमध्ये म्हटले आहे. या भांडी खरेदीची चौकशी करून खराडे ग्रामपंचायतीचे सरपंच व ग्रामसेवक यांच्यावर फसवणूक, अपहार व पेसा कायद्याचे उल्लंघन केल्याबाबत गुन्हा दाखल करावा, अशी मागणी खराडी ग्रामपंचायत पेसा समितीचे अध्यक्ष संजय सोमा चवर, उपसरपंच मंदाबाई बाळू तारमळे, ग्रामपंचायत सदस्य रुपेश शरद चौधरी, गणपत मालू शीत, कल्पना रमेश वाघ, भारती भरत वाघ, सुरेखा शांताराम विशे व 200 ग्रामस्थांनी निवेदनाद्वारे शहापूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी राठोड यांच्याकडे केले आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.